दोन दुचाकी चोरांना स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने वीस दुचाकीसह घेतले ताब्यात. धुळे शहरातून दुचाकी चोरी करणाऱ्या दोन चोरट्यांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने मुसक्या आवळत त्यांच्याकडून त्यांनी चोरी केलेल्या वीस मोटरसायकल देखील पोलिसांनी हस्तगत केल्या. हे दोन्हीही चोरटे देवपूर परिसरातील असून त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. धुळे शहरात गेल्या काही दिवसांपासून दुचाकी चोरीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे आणि या संदर्भात धुळे शहर पोलीस ठाण्यामध्ये दाखल असलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांना या दुचाकी चोरी संदर्भात कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. या अनुषंगाने स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आपली तपासाची चक्रे फिरवली असता देवपूर परिसरातून दोन दुचाकी चोरट्यांच्या मुसक्या आवळत त्यांच्याकडून त्यांनी चोरलेल्या जवळपास वीस दुचाकी देखील पोलिसांनी हस्तगत केल्या. पुढील तपास देवपूर पोलिसांसह स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातर्फे करण्यात येत आहे. याबाबत श्रीकांत धिवरे, जिल्हा पोलीस अधीक्षक धुळे यांनी माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
धुळे शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये मोटर व्हेकल थेफ्ट वाढल्या होत्या. त्या अनुषंगाने एल सी बीच्या संपूर्ण टीमला आपण एक टार्गेट दिलं होतं. श्रीराम पवार आणि त्यांच्या संपूर्ण टीमने एक धुळे शहरमध्ये गुन्हा नंबर दोनशे बासष्ट ऑब्लिक तेवीस हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने आपण दोन आरोपींना ताब्यात घेतला असता त्यांचे नाव आहे पंकज सुभाष नलावडे, हा राहणार आहे देवपूर, आणि सूरज तानाजी गवळी, साई नग साईबाबा नगर देवपूर. या दोघांना ताब्यात घेतला असता त्याच्याकडनं एकूण आपण वीस मोटरसायकल आज हस्तगत केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एकूण तेरा ज्या आहेत त्या त्याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे. सातचा आपण आता वेराबाउट्स काढत आहोत. आणि याच्यामधला जो पंकज सुभाष नलावडे आहे याच्यावर पूर्वीचे देखील पश्चिम देवपूरला दोन गुन्हे चोरीचे दाखल आहेत. त्याच्यामुळे अजून मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये मोटरसायकल हस्तगत होण्याचे चान्सेस आहेत.